काय प्रकार घडलाय का नाही हाटील वर जेव्हा आलेले त्यांनी मला फोटो मागितला फोटो द्यायला गेले की त्यांनी काच पॅक केली त्यांनी टाकले एकशे चाळीस स्पीड न गाडी पळवून नेली मला तिथं बुकी घातली फुला थोडशाला ती म्हणायची मारायची देशात ह्याला मारून टाकू म्हणायचे हात जोर फुटत नाही आणि मरत नाही त्यावर सोडायचं नाही म्हणतो तिथे जामकेड बसतो तिथं पुलात फिरून द्यायचं म्हणजे मारून टाकायचं किती वाजता सव्वा सात साडेसातच्या ओळखीचे होते का तुमचे काय नाही ओळखीचे नाहीत ना काय नाही पंधरा दिवसात दुसरी घटना मला धमकीचा फोन यायची आणि रिअल मध्ये उचलून नेलं पाच किलोमीटर सिद्धेश्वरचा पूल जे आहे आपला वडगावचा त्याच्यावर नेऊन फेकून दिलेला आहे मला जेवण केलेलं होतं काय नाही मग फोटो सगळेच मागतात म्हणून फोटो द्यायला घेतो कारण सगळ्यांना नाराज करते ना सगळे फोटो मागतात म्हणून आपला सहज फोटो त्यात एक जणांना तवा मला सोडून दिलं ना किती जण होत नेमका प्रकार काय होता म्हणजे काय नाही काय नाही प्रकार नाही ना काही त्याची आमची म्हणले म्हणून सगळ्यांनाच फोटो देतो फोटो द्यायला गेल्यावर मला उचलून नेलं मारायचं म्हणायचे करायचं कारण बुक्या ही त्याच टायमाला घालते की मारायचे कसे तुम्ही तुमच्या सुरक्षेसाठी दोन दोन बाउंच ठेवले तरी हा प्रकार घडलाय काय विषय आता ले ले थे थे दे दे थे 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 ते माग थांबलेली ते काय करणार कुठं द्यायला लागलो म्हटल्यावरती काय करणार गाडीचा गेर पण पाळणार काय पाळणार आहेत का थोडी माग काय मागणी कठोरची कठोर कारवाय गाडी उडकूनच आणावी त्यांनी त्यांच्यावर कठोरची कठोर कारवाई करण मला सुरक्षा त्यांनी दिली पाहिजे कारण की पंधरा दिवसात नोंदवतो कारण की मी गरिबीतून वरी आल्यामुळं आणि आज चांगली सेवा करतो जनतेची अडीचशे रुपयात काट म्हणून भरपूर हे कर लागलेत आम्हाला म्हणजे काय ते धंदाज पूर्णूक मानलात असे त्यांचा हिशेबाचा स्लेट झालेला आम्हाला गाडी चालू येताना त्या पाच व्यक्तींनी तुम्हाला काय विचारलं किंवा काय बोलून वगैरे मारले का नाही नाही फक्त त्यांचं एकच म्हणणं ते याला मारून टाकायचं ड्रायव्हर मानाचा जाम केला नेतो पाच व्यक्ती होती तुम्ही आनंद उत्सव साजरा केलाय इंस्टाग्रामचे चारशे फॉलोअर झाले आहेत आणि अशी घटना घडती काय बघताय सगळ्या घटने घडतात आता अशी म्हणजे आता सपोर्ट देणार महाराष्ट्र सपोर्ट देत आहे आपल्याला सगळेजण सपोर्ट देतात त्या सपोर्ट मध्ये काय जाणारे बी आहेत की असं मारायचं म्हणजे हिशेब चालू त्यांचा काय जाणारे आहेत असं धमक्यात देणं एक झालं पोवर धमकी देत तिथे थोडं झालं म्हणजे डायरेक्ट उचलून नेलं म्हणजे महाराज हिशेबानं पाच किलोमीटर उचलून कोणच नेऊ शकत नाही असं महाराजच्या हिशेबानं उचलून नेलंय ना मला अडकून काचत नाही कोणत्या हिशोबात दरवाज्यामध्ये नाही अडकून दरवाजा मध्ये अडकून काही व नाहीत कि माझ्या हाताला हात घुसल तरी पायाला घाच नाही आमटा फुटला माझा मी पण चक्टलेला नाही तर आज पाय बी राहील नसते माझ्या काय मागणी आहे प्रशासन प्रशासनाच मागणी की आम्हाला कठोर ते कठोर कारवाई झालीच पाहिजे आारीनं तुम्ही आता ही घटना घडल्यानंतर पोलीस गेला होता काय तिथून आम्हाला म्हणजे पण आम्ही सिविर ला आला इथे इंजेक्शन दिलंय मला पण आम्ही खास गेला चाललो आम्हाला खास गेला इराज करायचा तिकडे मुख्य माणूस शिटवणार बाई मार आता मला सांगा नोकर काय करणार मालकाला मारायला आज भिलेला नोकर थोडी करणार आज सगळे म्हणजे घरदार भिवना आमचं तव मारून जाते हिस नाही पशाच्या माझी एकच मागणी की मला सुरक्षा दिली पाहिजे पहिलं हॉटेल दुसऱ्या ठिकाणी होतं हॉटेल बदलण्याचं कारण काय होतं आता तिकडे आल्यानंतर हे ट्रॅफिक व्हायला गेली कोणाच्या वेळा जपा तिथे बारीक पडला म्हणून मोठ्या प्रकार घात पण इथं माझ्या जीवावर उठल्या काय मग पुढं काय पुढं काय करणार तुम्ही काय नाही मागणी म्हणजे आता मला न्याय पाहिजे पाहिजे मला आरोपी पकडून दिले काय प्रकार घडलंय काय मागणी आमची मागणी एकच आहे पोलीस प्रशासन आम्हाला भेटावं काय प्रकार आमच्या बालकाला उचलून नेलं होतं जीव मारण्यासाठी नेलं होतं बिलीज वर टाकून दिलं गाडीमध्ये मध्ये वडत नेलं बिलीज वर टाकून दिलं दोन तीन वेळेस अशा पण आलेले तर आमची मागणी एकच आहे की पोलीस प्रशासन आम्हाला भेटावं काय दुखापत काय झाली दा। हाताला दोन्ही लागला आता ती लागल्या हे काय करणार आता मन द्या म्हणून वाटायला मागणी काय प्रशासनाची